Snow Music Studio. Snow Music Studio.
Dhamangaon देव येथे 22 वर्षाची अखंड परंपरा. महादेव डोफे यांच्या घरी महालक्ष्मी उत्सव उत्साहात साजरा. दारव्हा तालुक्यातील धामणगाव देव येथे मागील 22 वर्षापासून चालत आलेली महालक्ष्मी पूजनाची परंपरा याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महादेव डोफे यांच्या घरी दरवर्षीप्रमाणे यंदाही महालक्ष्मीची प्रतिष्ठापना अनोख्या पद्धतीने करण्यात आली. या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे घरगुती स्वरूपातील श्रद्धा आणि भक्तिभावाचा संगम. डोफे कुटुंबियांनी महालक्ष्मीची स्थापना करताना घरभर आनंदाचे वातावरण निर्माण केले. परिसरातील महिला, लहान मुले व गावकरी यांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. महालक्ष्मी पूजनानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या थाटामाटात आयोजित करण्यात आलेल्या या महाप्रसादाचा लाभ शेकडो भाविकांनी घेतला. गेल्या 2 दशकांपासून डोफे कुटुंब ही परंपरा जपत असून यामुळे गावातील सामाजिक ऐक्य व श्रद्धेची भावना अधिक दृढ होत आहे. संदीप राठोड, 7 TV news.